ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. डुईवर माझ्या दह्याचा माठ, हळूहळू चढते मथुरेचा घाट. डुईवर माझ्या दुधाचा माठ, हळूहळू चढते मथुरेचा घाट. कानाने धरला गवळणीचा हात, कान्हा फोडू नको आमचे रे माठ. कानाने धरला गवळणीचा हात, कान्हा फोडू नको आमचे रे माठ. सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. मथुरेच्या बाजारी दही दूध विकून येते, मथुरेच्या बाजारी दही दूध विकून येते. कान्हा येता येता होईल रात रे, कान्हा येता येता होईल रात रे. कान्हा जाऊ दे आता तू सोड माझा हात रे, कान्हा जाऊ दे आता तू सोड माझा हात रे. सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. जनार्दनी राधा भोळी, राधे कृष्णाची जमली या जोडी. एका जनार्दनी राधा भोळी, राधे कृष्णेची जमली या जोडी. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. राधे सांभाळ डुईवरचा माठ ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. कान्हा फोडेल एका खड्यात ग, कान्हा फोडेल एका खड्यात ग. धन्यवाद.